श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग तेविसावा. चिंतन. अनुहात ध्वनी वाहे सकळा पिंडी, राम नाही तोंडी कैसा तरे. सकळा जीवा माझी देव आहे खरा, देखिल्या दुसरा वीण न तरे. ज्ञान सकळा माझी आहे हे साच, भक्तिविण तेच ब्रह्म नव्हे. काय मुद्रा कळल्या कराव्या सांगता, दीप न लागता उन्मनीचा. तुका म्हणे नका पिंडाचे पाळण, स्थापू नारायण आतुडेना. योगाभ्यासानं अनाहत ध्वनी एकसारखा होत असलेला साधकाला समजला, पण त्या साधकाच्या मुखात, चिंतनात, हृदयात नामस्मरणाचं प्रेम नसेल तर तो कसा तरून जाईल? सर्व जीवांमध्ये देवाची व्याप्ती आहे, वास्तव्य आहे, ही गोष्ट खरी असली तरीसुद्धा साधकाला तो देव आपल्याशी अभिन्न आहे, आपल्यातच आहे असं ज्ञान झाल्याशिवाय साधक तरू शकणार नाही. म्हणजे अभेदाने साक्षात्कार झाल्या वाचून तरावयाचा नाही हा मथितार्थ. सर्व साधकात ज्ञान आहे हे खरं, परंतु सगुण भक्ती वाचून ते ज्ञान ब्रह्मज्ञान होणार नाही. कदाचित ब्रह्मज्ञान झालं तरी ते ब्रह्मज्ञान ब्रह्मस्वरूप होणार नाही. खेचरी, भूचरी इत्यादी मुद्रा स्वतःला कळल्या आणि दुसऱ्याला कशा कराव्यात हे सांगता आलं तरी उन्मनी अवस्था गाठल्याशिवाय, उन्मनीचा दीप हृदयात उजळल्याशिवाय साधक कसा तरेल? तुकाराम महाराज म्हणतात, मित्र हो, देहाच्या पोषणाच्याच सिद्धांतामागे केवळ लागू नका, त्यामुळं मात्र देवाची प्राप्ती होणार नाही. तैसा मी एक वाचूनी काही, मग भिन्नाभिन्न आन नाही, सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्यु होय. तैसे धर्माधर्म दाविते जे मूळ, अज्ञान सकळ त्यजोनी ते. सर्व धर्मातीत स्वभावे निभ्रांत, होई नित्यमुक्त भक्तराया. भगवंत अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, पापपुण्यात्मक कर्म ही अज्ञानामुळं उत्पन्न होतात. माझ्या खऱ्या स्वरूपाचं ज्ञान झालं, माझ्या खऱ्या स्वरूपाचा बोध झाला की पाप आणि पुण्य असा भेद दाखवणारं, उत्पन्न करणारं जे अज्ञान तेच समूळ नाहीसं होतं.
हा धर्म, हा अधर्म, हे पाप, हे पुण्य, हा नरक, हा स्वर्ग अशा ह्या साऱ्या धर्माधर्म कल्पनांचं मूळच मुळी अज्ञानात आहे. अशा प्रकारच्या ह्या अज्ञानाचा त्याग करून तू माझा नित्यमुक्त असा भक्त हो. अशा प्रकारचा नित्यमुक्त असा भक्त होण्याचा मार्ग जो भगवंतानी अर्जुनाला सांगितला तो असा: तैसे सर्वत्र माते भजता सर्व मी होता अहंता निशेष जाऊनी तत्वता मीची होसी. सर्वाठाई माझाच वास आहे असं समजून सोहम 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 असं अखंड भजन करीत आणि अहंतेचा समूळ त्याग करून तू माझी भक्ती कर. तू माझं असं अखंड भजन केलंस की आपोआपच तू मीच होशील. जे आधी तव पांडुसुता सर्व कर्मे मज अर्पिता सर्वत्र प्रसन्नता लाहिजे माझी. सोहम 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 असं करीत देहाहंकार निशेष करून भक्तिभावानं तू मला आपली सर्व कर्म अर्पण करीत जा. ह्या एकाच मार्गानं माझी प्रसन्नता तुला प्राप्त होऊन तू माझ्याच स्वरूपी मिळून जाशील आणि कृतार्थता पावशील. भगवंतानी अर्जुनाला हा असा सोहम भजनाचा, सोहम सोहम असं करीत अहंता शून्य होऊन कर्म करण्याचा आणि सोहम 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 असं करीत सर्व कर्म भगवंताच्या ठाई अर्पण करण्याचा मार्ग का सांगितला ह्याविषयी कारणं सांगितली. भगवंत सांगतात, म्हणून मी होऊन माते सेवणे आहे आई ते, ते करी हाता येते ज्ञाने येणे. सोहम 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 असं करीत माझी अनन्य भक्ती करणं आणि मद्रूप होणं हीच माझी सहज भक्ती आहे. तैसे अद्वयत्वे मज शरण रिघालिया तुझ धर्माधर्म हे सहज लागतील ना. सोहम भावानं परिपूर्ण होऊन अभेद भक्तीच्या बोधावर जाऊन अद्वयत्व न खंडिता असा जो भक्त मला शरण येईल तो सहजच धर्माधर्म बंधनापासून मुक्त होईल. साऱ्या सोहम साधनेचं जणू काही सार सारच जे भगवंतांना अभिप्रेत आहे आणि जे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं ते ज्ञानेश्वरीतील ह्या आत्ताच वाचलेल्या सर्व ओव्यात साठवलेलं आहे. ते सार असं, तरी सोहम बोधे धनंजया तूही होई माझ्या ठाई एकरूप, अगा आपणासी न मानिता भिन्न माझे एकपण जाणावेजे.
तयासीच नाव सुनिश्चये जाण, अनन्य शरण येणे मज. म्हणून सर्व भक्तांनो, सोहम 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 असं अखंड भजन करीत भगवंताला अनन्य शरण जा. हीच सोहम साधना आणि सोहम हाच ह्या उपनिषदाचा मंत्र. याबरोबरच प्रकरण सहावं ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकनाथी भागवतातील सोहम या सातव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.